नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सगळ्यांच्या डोळ्यासमोर ज्या बातम्या येत आहेत त्या ह्याच आहेत की भारताचं आणि अमेरिकेचं बिनसलेलं आहे. टेरिफ वॉर जे आहे <clears throat> ते जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेलं आहे. भारताने अमेरिकेच्या काही जाचक अटी ज्या आहेत त्या मानायला सपशेल नकार दिलेला आहे आणि ह्याच्यानंतर अमेरिकेला ते काही पटलेलं नाहीये. त्यांना त्यांच्या काही ॲग्रिकल्चरल या सेक्टरमधल्या वस्तू भारताने आयात कराव्यात असं त्यांचं ठाम मत आहे आणि त्याच्यावर भारताने नकार दिलेला आहे. ह्याच्या सगळ्याच्या ज्या कहाण्या आहेत, पियुष गोयल कसे तिकडे गेले, एक आठवडा होते, सदैव हसतमुख असलेले पियुष गोयल यांनी अतिशय परिणामकारक आणि दृढ रीतीने अमेरिकनांना काय काय ऐकवलं, या सगळ्याच्या कहाण्या माध्यम आता आपल्याला सांगतायत आणि याच्यावरती एक अनिश्चितता तयार झालेली आहे की ट्रेड डील होणार की नाही. ते जर का झालं नाही तर भारताच्या वस्तूंवरती अमेरिका हा जास्तीचा टेरिफ लावेल. त्याला दुसरा एक पदर आता आलेला आहे की ब्रिक्स संघटनेची जी बैठक झाली नुकतीच, त्याच्यामध्ये ब्रिक्स हे डॉलरचा पाठीचा कणा मोडायला बसलेला आहे असा ट्रम्प सरकारचा समज झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जो जो कोणी त्यांना मदत करेल त्या सगळ्यांवरती आम्ही टेरिफ लावू अशी आता धमकी सुद्धा अमेरिकेने दिलेली आहे. तेव्हा एक अँगल आहे तो हे ट्रेड वॉर मध्ये आपलं सर्व बाबींवरती एकमत न होण्याचा एक आहे, दुसरा ब्रिक्सचा मुद्दा आहे आणि ह्याच्यावरून जे मतभेद आहेत ते अगदी खुद्द पाकिस्तान सोबत ऑपरेशन सिंदूरमध्ये मी शस्त्रसंधी केला, मी शस्त्रसंधी केला म्हणून ट्रम्प हे जे उच्चरावानी सांगत होते तेही भारताला आवडलेलं नाहीये. <clears throat> त्याच्यावरती भारताने आपली भूमिका स्पष्टपणे आणि जाहीररित्या मांडली. ट्रम्प यांनी मोदींना आमंत्रण दिलं व्हाईट हाऊसला या, ते जेव्हा त्या मीटिंगसाठी गेले G7च्या, तेव्हा मोदींनी नकार दिला आणि मोदी मायदेशी परतले. ह्या सगळ्या बॅकग्राऊंडवरती एक चित्र असं उभं राहिलेलं आहे की मोदी सरकारचं आणि अमेरिकेचं काही पटत नाही. जे मुद्दे समोर आलेले आहेत त्याच्या बाबतीत तर मतभेद आहेत आणि पटत नाही ही गोष्ट खरी आहे, पण खरोखरच सगळ्या बाबतीत पटत नाही असं आहे का, की नेमकं काय चाललेलं आहे? आता तुम्ही कल्पना करा की एक मी माझ्या व्हिडिओज मधून सुद्धा हा अँगल मांडलेला होता की कुठे ना कुठेतरी पाकिस्तानच्या भूमीवरती असलेली जी अण्वस्त्र आहेत ती अण्वस्त्र अमेरिकेलाही नकोशी झालेली होती. आणि मग म्हणतात ना, पाहुण्याच्या हातून विंचू मारायचा, तसं भारताच्या हातून ऑपरेशन सिंदूर तर करून घेतलं गेलं नाही ना, ही एक शंका मनामध्ये रेंगाळते. आणि मग त्याच्यानंतर लगोलग इराणवरती कारवाई केली गेली आणि तिथेही काही आता अर्थात म्हटलं जातं की इराणनी आधीच सगळं समृद्ध युरेनियम आपलं दुसरीकडे हलवलेलं आहे, त्यामुळे त्यांचं फारसं नुकसान झालं नाही. ह्या सगळ्या वदंता चालू राहतील, कारण सरते शेवटी तुम्ही आणि मी काय मोठे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष नाही किंवा रॉचे चीफ नाही आहोत की त्याच्याबाबतची जास्त माहिती आपल्याकडे असेल. तेव्हा ह्या सगळ्या वदंता, धुसर चित्र हा सगळा एक भाग आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रकारे भारत आणि अमेरिका ह्यांच्यामध्ये एक धोरणात्मक सामायिक भूमिका दिसते आपल्याला. आणि मग ती कशी आली, हे जर का सगळे मतभेद असतील तर हे इथे कसं काय होतंय? त्याही पेक्षा पुढचं पाऊल जाऊन तुम्ही जर का बघाल तर आश्चर्यकारक घटना ह्या गेल्या 2-3 दिवसामध्ये घडताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्याच्यामध्ये तिबेटचे जे धर्मगुरू आहेत दलाई लामा, हे भारतामध्ये गेली कित्येक वर्ष राहत आहेत. त्यांच्या वयाला नुकतीच 80 वर्ष पूर्ण झाली. त्या निमित्ताने अमेरिकेकडून त्यांना शुभेच्छा आल्या, भारताने सुद्धा शुभेच्छा दिल्या. आणि मग त्याच्यानंतर मात्र चीन बिथरला. कारण चीनचं म्हणणं असं आहे की दलाई लामांचा जो कोणी सक्सेसर म्हणजे वारसदार असेल तो चीनी सरकारच्या संमतीने केला जावा, किंबहुना आम्ही सांगू तो वारसदार असेल असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यांची जी प्रथा आहे या बौद्ध परंपरेनुसार असा वारसदार जो असतो तो दलाई लामा स्वतः सांगतात आणि त्यानुसार पुढच्या गोष्टी घडत जातात. तेव्हा ह्याच्यातली जी तफावत आहे ती चीनला काही पसंत पडत नाही. आणि दलाई लामा आणि त्यांच्या नंतर येणारा जो कोणी धर्मगुरू असेल त्याला हाताशी धरून आपल्या राज्यामध्ये अस्थैर्य निर्माण करायचं, अशांतता निर्माण करायची, असा जो डावपेच चाललेला आहे त्याच्यावरती चीनला अतिशय, चीन एकंदरीतच आपल्याला माहितीये की <coughs> तो ज्याला स्वतःची टेरिटरी मानतो, भूमी मानतो, सार्वभौमत्व मानतो, त्याला कोणी चॅलेंज केलेलं त्याला पसंत नसतं. म्हणजे हाँगकाँग, तैवान, तिबेट, शिंजांग ह्याच्या सकटचा चीन तुम्ही मानला पाहिजे, वन चायना पॉलिसी असं त्यांचं म्हणणं असतं. आणि ते अगदी लिहून घेत असतात, अमेरिकेकडून पण घेतलंय, भारताकडून पण घेतलंय, तरी पण मन अस्वस्थ असतं, कारण त्यांना माहिती आहे की अशी आश्वासनं काही उपयोगाची नसतात. जशी भू राजकीय परिस्थिती बदलते तसा कोणी त्याच्यावरती पलटी मारू शकतो. तशी पलटी आता अमेरिकेने मारलेली दिसते. त्यांनी दलाई लामांना केवळ शुभेच्छा दिल्या नाही तर तिबेटला जे अर्थ सहाय्य आपण पाठवतो ते आपण चालू ठेवू म्हणून जाहीर केलेलं आहे. अशाच काही छोट्या मोठ्या घटना आणि त्यांची जी पावलं अमेरिकेने उचलली त्यामुळे चीनला आपण तुमच्या आमच्या भाषेत म्हणतो तशी चावी बसलेली आहे. आता ही चावी अमेरिकेने कळ काढली, चीनने त्याला उत्तर दिलं, त्याच्यामध्ये भारताचा काय संबंध? पण भारत कुठे स्वस्त बसलाय? दलाई लामा तर आमच्या भूमीवरती आहेत, त्यांचं स्वागत ते अरुणाचलच्या मार्गाने भारतामध्ये आले त्या काळामध्ये आणि त्यांना तवांगमध्ये ते आले, त्यावेळची त्यांची तुम्हाला छायाचित्र सुद्धा इंटरनेटवर बघायला मिळतील. त्यानंतर कालिम्पोंगच्या भागामध्ये मला वाटतं त्यांच्या भावाचं सुद्धा वास्तव्य होतं. धर्मशाळामध्ये त्यांनी येऊन स्वतःचं पॅरलल गव्हर्नमेंट ते चालवतात तिथून तिबेटचं. अशा प्रकारचा सगळा इतिहास आहे. त्यांना 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर भारताने शुभेच्छा देणं हे क्रमप्राप्त आहे. आमच्या भूमीवरती त्यांचं स्वागत आम्ही करतो. त्यामुळे दलाई लामा जेव्हा जेव्हा अरुणाचलमध्ये जातात तेव्हा तेव्हा चीन निषेध करतो की ह्यांचा हा प्रदेश नाही, कारण अरुणाचल म्हणजे दक्षिण तिबेट आहे असं चीनचं म्हणणं आहे. आणि म्हणून अरुणाचल हा मुळात भारताचाच भाग नाही आणि तिथे यांना तुम्ही जाऊ दिलं म्हणून ते भारतावरती दात काढून असतात. चीनची एकंदर भूमिका पण ते इथे संपलेलं नाही, लक्षात घ्या. आमच्या अरुणाचलचे जे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, त्यांनी स्टेटमेंट काय दिलं की भारताची कुठलीही सीमा चीनला लागलेली नाही, लक्षात घ्या. म्हणजे अरुणाचल हा जर का तुम्ही भाग बघितला तर त्याच्यामधली एक मोठी सीमा जी आहे ती भारताचं म्हणणं असं तिबेटला लागलेली आहे आणि तिबेट म्हणजे चीन नव्हे असा ह्या पेमा खांडू यांच्या वक्तव्याचा अर्थ होतो. आणि तो अर्थ चीनला जर का बोचला नाही तरच नवल, कारण याचा अर्थ असा की तिबेट जर का चीनचा भाग नसेल, तिबेट हे त्याचं काय त्याला म्हणाल तुम्ही, तो राक्षसाचा महाप्राण असतो ना एका पिंजऱ्यातल्या पोपटामध्ये, तसा तिबेट आहे. आज तिबेट बंदिवासामध्ये आहे आणि तिबेट नसेल तर विचार करा, तिबेट नसेल तर चीनला जे पाणी मिळतं सगळं, ते सगळं पाणी तिबेटातून वाहणाऱ्या नद्या आहेत त्याच्यापासून तिथे जातं. तिबेट उंचावरती आहे, तिथून खाली नद्यांचे प्रवाह जातात आणि तसं नाहीतर चीनमध्ये दुष्काळ होईल पाण्याचा. म्हणजे असंच जर का एखादा इंडस वॉटर ट्रिटी सारखी ट्रिटी तिबेट चीनची असती तर काय झालं असतं कल्पना करू शकता तुम्ही. इतकंच नाही तर तिबेटमध्ये तिबेटचं ज्याला म्हणाल राजकीय स्थान जे आहे तेही महत्वाचं आहे. आज तिबेट हातात आहे म्हणून चीन हा बेल्ट रोड इनिशिएटिव्ह घेऊ शकला नाही तर चीनच्या हातामध्ये काय होतं, युरोपापर्यंत पोहोचण्याचं स्वप्न त्याचं हवेमध्ये विरून गेलं असतं.
पण परिस्थिती ही अशी आहे आणि त्यामुळे तिबेट हातातून जाणार ह्या कल्पनेने चीनला घाम फुटतो. एका बाजूनी अमेरिका ही स्टेटमेंट देते, दुसऱ्या बाजूनी भारत आणि त्यांना दुजोरा म्हणून आमचे आसामचे मुख्यमंत्रीही काही बोललेले आहेत, इतरही काही सरकारी विधानं आलेली आहेत. त्या या सगळ्याचा एकत्रित परिणाम जो आहे तो स्पष्ट आहे की या सगळ्यानंतर आता लक्ष केंद्रित केलं जाणार आहे ते चीनकडे. मी म्हटलेलं होतं की पाकिस्तान आणि इराण हे दोन एक्सटेंडेड हँड्स असल्यासारखं आहे चीनचा. त्या बाजूचा त्यांचा हँड जो आहे तो उत्तर कोरिया आहे आणि म्हणून ह्याच्यानंतर लक्ष, कारण उत्तर कोरियाकडे अण्वस्त्र जशी आहेत तशी बॅलिस्टिक मिसाईल सुद्धा आहेत. अतिशय संपूर्ण जगाला फार कमी माहिती आहे उत्तर कोरियाबद्दल, कारण उत्तर कोरियामध्ये बहुतांशी देशाच्या दूतावास सुद्धा नाहीत. भारताचा सुद्धा आपण मला वाटतं कोविड काळानंतर बंद बोट सुरू आहे म्हणून आपले मराठी कोणी तिकडे राजदूत होते, मग त्यांची बदली मंगोलियात केली गेली होती. आता पुन्हा एकदा तिथे वकालत उघडण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे उत्तर कोरियामध्ये आणि ते घोटसुर्वेच जातील असं नाही, दुसऱ्या कोणाची अपॉइंटमेंट तिकडे होऊ शकते. तर उत्तर कोरियाबाबत जर का अप टू डेट माहिती जर का कोणाकडे असेल तर ती भारतीय संस्थांकडे असू शकते. ही बाब सुद्धा आपल्याला विसरता येत नाही. तेव्हा एका बाजूला ही अशी भांडणारी मंडळी त्या टेरिफवरून असं कडाक्याचं भांडण चाललेलं आहे, अशा चर्चा जोरामध्ये तुम्हाला दिसतात आणि Bharat is making the forays into rare earths, minerals आणि ह्याच्यामध्ये कसा एक चॅलेंज अमेरिकेला आपण देतोय, तो चॅलेंज अमेरिकेला आहे का चीनला आहे ह्याच्याबाबत स्पष्टता नाही आहे आज. कारण भारतासोबत जर का असे करार झाले तर तो माल जो आहे तो निदान चीनला मिळणार नाही एवढं निश्चित आहे. आता त्यावर अमेरिका खुश असेल तर चांगली गोष्ट आहे. अमेरिकेला युक्रेनमधली खनिजं पाहिजे होती, ती युक्रेनमधली खनिजं जिथे आहेत ते सगळे भाग आता रशियाने स्वतःला जोडून घेतलेले आहेत, त्यांचं सैन्य तिकडे उपस्थित आहे, त्याच्यामुळे तिथूनही नाही. तुमचं ग्रीनलँड जे आहे त्यांनी नकार दिलेला आहे. अशा पद्धतीने अमेरिकेने जिथे जिथे प्रयत्न केले तिथे तिथे त्यांना अपयश आलेलं दिसतंय. बलुचिस्तान सोडलं तर, कारण बलुचिस्तान बाबत हे सगळे हक्क सोडायला जनरल मुनीर बसलेले आहेत आणि आता असं म्हटलं जात आहे की त्यांनी मोठ्या कौशल्याने आणि खुबीनी अमेरिकेला पटवलंय, मीच कसा तुमचा तारणहार होऊ शकतो आणि या संपूर्ण प्रदेशामध्ये तुम्हाला जे पाहिजे, जो जे वांछील तो ते लाहो, अशा परिस्थिती मी करून देतो. म्हणून मुनीर हे आश्वासन देत आहेत. तसं ते वागतील असं नाही अजिबात, कारण इतिहासामध्ये तुम्ही बघाल तर पाकिस्तानचा जो सत्ताधीश असतो तो अशी भरमसाठ आश्वासनं देतो आणि नंतर पाठीत पुरा सुरा खुपसत असतो अमेरिकेच्या आणि अमेरिका ते सहन करत असते. हे सगळं नाटक आता गेली कित्येक वर्ष आपण बघतोय. इतकी हुशार मंडळी आहेत की या तोंडाने एक बोलतात आणि पाठ फिरवली की दुसरं काम करायला मोकळी झालेली असतात. तेव्हा ही पाकिस्तानची परिस्थिती आहे. पण तरी सुद्धा तिबेटच्या बाबतीमध्ये अमेरिका आणि भारत यांचे सूर जोडलेले आहेत. ट्रम्प तबला वाजवतायत आणि मोदी गायला बसलेले आहेत. गायला बसायचं काम मोदींचं आहे, कारण तुमच्या सीमा जोडलेल्या आहेत. निदान आज तरी जी काय आहे ती, ज्याला तुम्ही तिबेट म्हणता ते तिबेट तुमच्या सीमेला जोडलेलं गेलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे ऍक्सेस आहे. तो ऍक्सेस अमेरिकेला नाहीये. ते तैवान बाबतीत आणि तिथे सुद्धा अडवायचं झालं आणि इफेक्टिव्ह लढाई करायची झाली तर ते भारतीय नौदल करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. ही जी भूराजकीय परिस्थिती आहे त्यामुळे ट्रम्प यांना जर का त्यांचा राजकीय पटावरती, जागतिक पटावरती त्यांच्या ज्या चाली करायच्या आहेत त्या करायच्या असतील तर भारताच्या मदतीशिवाय त्यांना करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्याला म्हणतात ना कभी नरम गरम कभी नरम गरम, असे संबंध जे आहेत ते चालू राहतील. अगदी परवा एकांनी बातमी दिली, त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ करू की 32,000 कोटीचा दावा करून भारत आता WTO कडे जाणार आहे, कारण अमेरिकेने जे निर्बंध लावलेले आहेत त्याच्या विरोधामध्ये दाद मागायचं भारताने ठरवलेलं आहे. तेव्हा ही सगळ्या घटना ह्या घडत जातील. पण परत एकदा तिबेटवरती दोघांचेही सूर एकमेकामध्ये मिसळले. ते एक जण तबला वाजवतोय, दुसरा गाणं म्हणतोय, मैफिल चांगली रंगलेली दिसते आणि तिकडे चीन बिथरलेला दिसतोय. ह्या सगळ्याचा अर्थ काय एक लक्षात घ्या की अमेरिकेने इराणमध्ये काय केलं बघा. ट्रम्पनी असं म्हणतात सगळे की नाटक केलं की मोठं त्यांच्या जनतेसमोर की बघा आम्ही त्यांची अण्वस्त्र कशी उद्ध्वस्त केली. आणि मग ताबडतोबी ते अँथनी ब्लिंकेन हे आधीचे परराष्ट्र मंत्री येऊन म्हणाले, छे छे, त्यांची काही अण्वस्त्र नष्ट झालेली नाहीयेत, इराणची अण्वस्त्र सुरक्षित आहेत. ना ट्रम्प यांचा दावा खोटा आहे, पोकळ आहे. असो ते एक आहे. पण ट्रम्प यांनी एक काम केलं, त्यांनी तिथे रेजिम चेंज होऊ दिला नाही, म्हणजे खामेनींची सत्ता जी आहे ती तशीच ठेवली, त्याला हात लावलेला नाही. तर ट्रम्प यांना ते श्रेय द्यायला पाहिजे. पण चीनमध्ये काय होतंय लक्षात घ्या. चीनच्या बातम्या तुम्ही जर का बघत असाल तर आतापर्यंत म्हणजे 2017-18 नंतर शी जिनपिंग यांच्या हातामध्ये जी संपूर्ण सत्ता एकवटलेली होती तिचं विकेंद्रीकरण होताना आता आपल्याला दिसतंय. आणि सगळ्यात पहिला घाला जो आहे तो त्यांच्या लष्करी सामर्थ्यावरती आहे. शी जिनपिंग यांचा जो थेट हुकूम त्यांच्या लष्करावरती चालत होता त्याच्यामध्ये आज खंड पडलेला दिसतोय. आणि ज्याला शांघाय ऑलिगार्की म्हणतात, म्हणजे शांघायमधलं त्यांचं एक सत्ता केंद्र आहे, जे सत्ता केंद्र हे चीनचे अति श्रीमंत असलेले जे उद्योगपती आहेत त्यांचं एक वर्तुळ आहे, त्यांच्यासोबत काही राजकीय पुढारी सुद्धा आहेत. ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन चालवलेली शांघाय ऑलिगार्की जी आहे ती आज त्यांनी ही फारकत केलेली आहे, लष्कर बाजूला काढलेलं आहे शी जिनपिंग यांच्या प्रभावाखालून. आणि याच्यानंतरचं पाऊल जे आहे ते त्यांचं राजकीय महत्व संपवणं हे असेल, ते आजपर्यंत ते इंटॅक्ट राहिलेलं आहे, परंतु तसं झालं तर मग CCP मध्ये सत्ता बदल होऊ शकतो. कारण अमेरिकेला आज शी जिनपिंग नकोय, त्यांना चीनमध्ये फार काही मोठं करून नको आहे, पण जो कोणी नवा सत्ताधारी असेल त्यांनी आपल्यासोबत जुळवून घ्यावं एवढीच कदाचित माफक अपेक्षा असू शकते. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा की हाँगकाँगचं जे पूर्वीचं स्टेटस होतं, शी जिनपिंग यांनी जो गोंधळ घातला आणि हाँगकाँग ताब्यात घेतलं, तो स्टेटस रिव्हर्स करायला जो सत्ताधारी तयार असेल तो अमेरिकेला मान्य असेल. आणि तसा सत्ता बदल झाला तर अमेरिका तिथे सुद्धा पाऊल आपलं मागे घेईल, जसं त्यांनी इराणमध्ये घेतलं. त्याच्यामुळे ते तबला वाजवत आहेत, मोदी गातायत, हे सगळं खरं असलं तरी देखील फार काही हुरळून जाण्यासारखी परिस्थिती नाहीये. एकदम अगदी जिंकू किंवा मरू, भारत काय ते शत्रू संगे युद्ध सुरू वगैरे तसलं काही भारत चीनच्या बाबतीत होईल अशी चिन्ह नाहीयेत, पण अशा पद्धतीच्या ह्या टसल्स ह्या होत असतात आणि त्याच्यातली जी चढावड असते त्याच्यातून कदाचित भारत ह्या सगळ्या परिस्थितीचा वापर हा चीनवरती दबाव आणण्यासाठी सुद्धा करू शकत असेल. कारण अखेर असं म्हणतात की गिलगिट बाल्टिस्तान मध्ये भारताला कंट्रोल द्यायला चीन तयार झालेला आहे, अक्साई चीन बाबत मात्र तो अजून तयार नाहीये. तेव्हा अशा पद्धतीचे दबाव जे असतात, मोदींचं सांगता येत नाही आपल्याला, पण परिस्थिती तरी अशी दिसते आहे. आणि म्हणून अतिशय सावधपणे निरीक्षण करण्याची वेळ आहे आणि पुढच्या घडामोडी जशा घडतील तसा आपण मागोवा जरूर घेऊ त्याचा. नमस्कार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असं चालू राहू दे. नमस्कार.